आज आपण पाहिलं की सगळे ज्येष्ठ नागरिक या डी जे मुक्तीसाठी एकत्र आलेले आहेत त्यांच्यासोबतीला सोबतीला तरुणाही देखील सोलापुरातले सजग सोलापूरकर मंचच्या नावाखाली चार हुतात्म्यांच्या नेतृत्वाखाली या लढ्यामध्ये सहभागी आहे आणि ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तरुण या सगळ्यांच्या एकत्र प्रयत्नातून सोलापुरात डी जे बंदी झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे बाकी डी जे चे जे काही धोके आहेत दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांनी सांगितलेले आहेत परंतु जोपर्यंत ही बंदी होणार नाही तोपर्यंत सोलापूरची तरुणाही गप्प बसणार नाही एवढं मात्र मी या ठिकाणी निक्षून सांगतो गणेशोत्सव आहे गणेशोत्सवात शक्यतो डीजे नसतोच पारंपरिक वाद्यांचा वापर होतो तरीही मध्यवर्ती मंडळाशी माझं बोलणं झालेलं आहे त्या मंडळाचे जे गुले आहेत व्यवस्थापक ते सांगितले होते की आम्ही स्वतः पत्र देणार आहे की डीजे बंदीसाठी सोलापूरकरांनी प्रयत्नशील राहावं आणि डीजे बंदीसाठी जो गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ आहे तो सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे डीजे मुक्त अभियान करण्यासाठी सोलापूर शहर मधील सर्व रिटायर पोलीस अधिकारी कर्मचारी एकत्रित जमून आणि ज्येष्ठ नागरिक एकत्रित जमून जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाप्रमाणे कलेक्टर साहेबांनी आम्हाला सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पन्नास ते पंच्याहत्तर जास्तीत जास्त नव्वद डिसिपल पर्यंत आम्ही अंमलबजावणी करू येत्या एकवीस तारखेला जिल्हाधिकारी साहेब सीपी साहेब आणखीन काही वरिष्ठ साहेब आणि नागरिकचे काही काही लोक हे ये एकत्रित येऊन एकवीस तारखेला मिटिंग घेणार आहेत त्या मिटिंग मध्ये इतर मंडळाचे अधिकारी पदाधिकारी देखील येणार आहेत त्याच्यामध्ये चर्चा करून योग्य ते निर्णय देऊ असं कमिशनर साहेब जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आम्ही मैत्री ग्रुपचे मैत्री ग्रुपचे जवळजवळ आम्ही तेरा हे आम्ही सर्वजण एकत्रित येऊन आम्हाला जो त्रास होतोय पांजराबोळ चौकात जर डी जे वाजला तर त्याचा त्रास पार एसटी स्टँड उमानगरी सिटीजन सोसायटी येथे पर्यंत येतो आणि मी उमानगरी मध्ये राहत असल्यामुळं मला त्याचा चांगला अनुभव आहे भयंकर जोरात आवाज असतो पंचाहत्तर डिसिबल कुठलं जवळजवळ मला वाटते तीनशे डिसिबल आवाज असेल तर प्रशासनाने आमची विनंती मान्य करून एकवीस तारखेला काय चर्चा होईल यावर आपण वाट पाहूया नमस्कार